नमस्कार मंडळी, कसे आहात? मी Amol Kakde तुमचं NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टा पेजवर सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर आपला एक म्हणजे ऑन कॅमेरा व्हिडिओ मी शूट करतोय आणि आजचा जो टॉपिक आहे तो टॉपिक आहे की जो आपले Tomato संपत आले होते, जसं आमचा टोमॅटोचा प्लॉट संपत आलाय, तर याच्यामध्ये आंतरपीक काय घेता येईल किंवा याच स्ट्रक्चरचा वापर करून आपल्याला अजून दिवाळीपर्यंत किंवा पुढच्या डिसेंबरपर्यंत काय काय गोष्टी केल्या जाईल याच्यावर हा आपला टॉपिक आहे. त्याच्या अगोदर सुरू करण्या अगोदर मी सांगू इच्छितो की तुम्हाला व्हिडिओ मागे व्हिडिओमध्ये दिसत असेल, ऑलरेडी आम्ही तयारी झाली आमची, इवन दो शेंड्यावर फुलं लागलेत तर आता हे व्हिडिओमध्ये येणार नाही. तर आम्ही आंतरपीक म्हणून जवळपास महिना झाला असेल वाल आणि चवळी पिकाची लागवड केली. दरवर्षी आम्ही दोडका लावत असतो, शिरज आणि पारसा दोडका. यावर्षी थोडा बदल केलाय. तर हे पीकही तुम्ही लावू शकता टोमॅटोमध्ये. आज काय म्हणतात त्याला, intercrop किंवा आंतरपीक म्हणून आपण या पिकाची लागवड करू शकतो. फक्त याची काळजी खूप घ्यावी लागते. हे पीक लय नाजूक आहे वाल पीक, याच्यावर लगेच आळी वगैरे धावती, फवारण्याचा खर्च जास्त येतो, पण उत्पादनही चांगलं होऊ शकतं. पण हे थोडं रिस्की. आणि चवळी पीक तर जनरल तुम्हाला माहिती आहे, ते घेऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे काय काय ऑप्शन असतात की हा Tomato निघून गेल्यानंतर आपण परत त्याच्यामध्ये पंधरा जुलैची लागवड करू शकतो. फक्त बेड स्वच्छ करावं लागेल. हा पुढचा जो कोण म्हणजे जुना Tomato प्लॉट आहे हा पूर्णपणे समूह नष्ट करावा लागेल. त्याच्यात पुनर्लागवड करू शकतो. पुनर्लागवडी अगोदर फक्त आपल्याला काळजी काय घ्यावं लागणार आहे, हे जे बेड आहेत हे निर्जंतुक करून घ्यावं लागणार आहे. म्हणजे बुरशीनाशक सोडून किंवा जे काही बाजारामध्ये निर्जंतुक जे औषधं येतात ते सोडून आपल्याला हे बेड निर्जंतुक करून घ्यावं लागेल. हा एक हा एक ऑप्शन झाला. अजून एक बेस्ट पर्याय आपला दोडके, शिराचे दोडके, पारशी दोडके, त्याच्याही मार्केटमध्ये व्हरायटी चांगल्या आल्या, ते तुम्ही intercrop म्हणून लावू शकता. तिसरा ऑप्शन आहे तो आपल्या काकडी तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. फक्त काकडी घेताना फवारण्या वगैरे व्यवस्थित घ्या, कारण काकडी हे नाजूक पीक आहे. आणि वेलवर्गीय पीक लावताना व्हायरसचा खूप प्रॉब्लेम येतो, कारण शेंडे काही दिवसानंतर याच्यावर काय म्हणतो त्याला कोकडा चोरडा मोडा धावतो, व्हायरसनं वेल जातात. तर त्याच्या फवारण्या व्यवस्थित झाल्या पाहिजे, तरच तुम्ही वेलवर्गीय आंतरपीक लावा. त्याच्यानंतर आपलं तुमचं वांगी पीक आपण घेऊ शकतो याच्यामध्ये Tomato काढून. म्हणजे काही पिकं हे Tomato काढून घेता येतील, काही पिकं जसं आता आमचं स्टँड उभं आहे अजून, आता हे बघा हे आमचा चांगला माल अजून महिना दीड महिना अजूनही माल चालणार आहे, पण या मालाला या वेलापासून काहीच प्रॉब्लेम नाही. तर असे intercrop म्हणूनही तुम्ही घेऊ शकता वेलवर्गीय, म्हणजे तुम्ही लावा, आपला हा माल संपेपर्यंत आपला दुसरा माल मार्केटमध्ये चालू होईल. तर हा एक ऑप्शन असतो. दुसरा ऑप्शन असतो की याला पूर्ण माल संपू द्या, हे जे आता शेंड्यात लागलेला माल आहे टोमॅटोचा हा काढून जेव्हा पूर्ण रान क्लीन होईल, स्वच्छ होईल, तेव्हा आपण याच्यामध्ये सेकंड ऑप्शन लावू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला आता बघा मी तुम्हाला पिकं सांगतो.
मोस्ट ऑफ जर Tomato रिपीट करायचा असला तर करू शकता, पण शक्यतो Tomato Tomato करायचा नाही, जास्त खर्च वाढतो पुढचा. त्याच्यानंतर तुम्ही पत्तागोबी, फुलगोबी याच्यामध्ये रिपीट करू शकता. वांगे उशीर होईल, पण वांगे याच्यामध्ये आपण रिपीट करू शकतो. या बेडवर छान प्रकारे वांगे येतील, कारण मल्चिंग वगैरे सगळा रेडी असतो आपला. त्याच्यानंतर कुठं पालक, मेथी, शेपू, सांबारचे खोचे जर तुम्हाला लावायचे असले ते आता ॲज अ intercrop म्हणून तर ते घेऊ शकता, पण त्याच्यातून जास्त असं शाश्वत इन्कम नाहीये. त्याच्यानंतर उडीद मूग तुम्ही याच्यावर टोचू शकता. पूर्ण रान साफ झाल्यानंतर उडीद मुगाचं पीक जे आहे हे मल्चिंगवर तुम्ही टोचू शकता. हा एक नवीन प्रयोग राहील. तुम्ही म्हणाल हे कुठून काढलंय. त्याच्यानंतर अजून सेकंड राहील तुमचं भुईमुग, याच्यावर तुम्ही टोचू शकता. छान प्रकारे पूर्ण बेडवर तुम्ही भुईमुग टोचू शकता. तिसरा पर्याय आपल्याला सोयाबीन टोचू शकता. याच बेडवर जर तुमचं संपत आला असेल प्लॉट तर सोयाबीनची बेड पद्धतीवर टोकन यंत्रानं लागवड करून तुम्ही सोयाबीन लावू शकता. तुम्हाला चार पाच पोते शिल्लक सोयाबीन होईल एकर याच्यामध्ये. कारण काय असतं, बेड आपला रेडी आहे, याच्यामध्ये आपण फर्टिगेशन केलेलं आहे, सगळ्या गोष्टी टोमॅटोला सोडलेल्या गोष्टी त्या कुठेतरी टोमॅ टोमॅटोचं जे मटेरियल याच्यात पडलेलं आहे आपल्याकडे ऑलरेडी, ते अपटेक होऊन सोयाबीन किंवा इतर पिकांना फायदा होतो. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पिकांचं आपण नियोजन करू शकतो. काळजी काय घ्यायला लागणार आहे, स्वच्छता बाळगावं लागणार आहे. Tomato Tomato लावायचं म्हटल्यावर तुम्हाला पंधरा जुलैला किंवा वीस जुलैपर्यंत तुम्ही आर्यमान व्हरायटी लावू शकता. फक्त भावाचं <laughs> विचारू नका, तर यावर्षी काय झालं, सगळे प्रिडिक्शन भावाचे फ्लॉप झाले, पण तरी छान मार्केट राहिलं. म्हणजे माझ्या मते तर एवढं छान मार्केट राहिलं आता आमच्या भागामध्ये. आता काही लोकांची अपेक्षा काय असते की आम्हाला हजार बाराशे रुपये क्रेट मिळाला पाहिजे, तर ते नसतात. आज येऊन आमच्याही प्लॉटमध्ये जवळपास मी रात्रीच बघितलं अकरा लाख रुपयाचे आम्ही Tomato विकले. आता हे तुम्हाला मजाक वाटेल, पण अकरा लाखामध्ये खर्चच पन्नास टक्के आला. जवळपास सहा लाख रुपये प्रॉफिट आहे आम्ही. आणि अजूनही हा माल शेंड्या गोंड्यावर आहे, पण आता थोडंसं मार्केट परत आम्हाला डाऊन झालंय आणि आम्हाला थोडा पैसा एक्स्ट्रा होण्यामागचं कारण काय असतं, मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमध्ये सांगत असतो, तुम्ही मालाची क्वालिटी द्या, तुम्ही मालचं माल ग्रेडिंग करून द्या आणि सॉर्टिंग करून द्या, तरच आपल्याला दोन पैसे शिल्लक भेटेल. आम्हाला मार्केटमध्ये नेहमी दोन पैसे शिल्लक भेटले आणि लोकल मार्केटचा आम्हाला फायदा झाला. म्हणजे तुमचं नारायणगाव, जुन्नर, नाशिक, कन्नडवरून जो माल अकोल्याला यायचा आहे त्याला भाडं पडतं आणि आम्ही मला लो लोकलला नव्वद किलोमीटर अकोला आहे, तर आम्हाला भाड्यामध्ये मध्ये आमचे पैसे वाचून आम्हाला थोडे दोन पैसे शिल्लक मिळाले. ठीक आहे, असो, आपला विषय आंतरपिकावर होता. पुढचा तुम्हाला टोमॅटोचा मी पर्याय सांगितला, तोही बेस्ट पर्याय आहे. मिरचीचाही तुम्ही ढोबळी मिरची किंवा शिमला मिरचीचा याच्यावर प्लान करू शकता, अतिउत्तम येईल. फक्त मग थ्रिप्स आणि याला आपल्याला सांभाळावं लागणार आहे, कारण Tomato वर्गीय पीक जर आपण घेतलं, वांगी, मिरची, Tomato किंवा हा शिमला मिरची, तर त्या पिकांना थोडंसं रोगांचा प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो टोमॅटोमुळे. वेलवर्गीय घेतला तर रस शोषण किडीचा त्रास जास्त होऊ शकतो, अळीचा त्रास जास्त होऊ शकतो, म्हणजे ही आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. तर ह्या स्ट्रक्चरचा वापर म्हणजे जसं उभं आहे आता ह्या स्ट्रक्चरचा आम्हाला जवळपास डिसेंबरपर्यंत हा आम्ही वाल चालवणार, जर पूर गेला नाही.
पैनगंगा मायनं जर आमच्यावर कृपा केली तर नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत आता हे आम्ही स्ट्रक्चरवर हा वाल चालवणार आणि चवळी चालवणार. मागच्या वर्षी आम्ही ऑगस्टमध्ये वाल लावला होता, मागचे व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. तर या त्या वालाने आम्हाला भरभक्कम उत्पादन दिलं होतं. पण यावर्षी मार्केटची शाश्वती पन्नास टक्के पन्नास टक्के, त्यामुळे आम्ही प्रोडक्ट पन्नास टक्के पन्नास टक्के केला. म्हणजे शंभर टक्के वाल न करता आम्ही पन्नास टक्के वाल आणि पन्नास टक्के चवळी केली. तर तुम्ही मित्रांनो टोमॅटोच्या पूर्णतः मागे न लागता टोमॅटोच्या पूर्णतः मागे न लागता पन्नास टक्के पन्नास टक्के तीस चाळीस साठचा रेशो, म्हणजे तीस टक्के एक पीक, दुसरं तीस टक्के एक पीक आणि चाळीस टक्के दुसरं पीक, असं शंभर टक्के एकंदरीत आपण पिकं जर केले तर आपला शंभर टक्के फायदा राहील. आता आम्ही जवळपास पैसा पेटीत घातलाय, बँकेत टाकून दिला, राहिलेल्या शेंड्या गोंड्यावर आमचं घर खर्च वगैरे निघून जाईल. नाही, घर खर्चापेक्षा जास्त सोयाबीनचं हार्वेस्टिंग चालू राहणार आहे. म्हणजे बाकी शेतकरी सोयाबीन पेरताय आणि आम्ही इकडे सोयाबीन सध्या हार्वेस्ट करतो. ही दरवर्षीची आमची खासियत असते. तर हे झाल्यानंतर आमचं तुम्ही बघा स्ट्रक्चर पूर्ण आमचं रेडी, म्हणजे शेतामध्ये आमचं वाल आणि चवळी रेडी. शेवटी मग पैनगंगा माता काय करेल आणि निसर्गाच्या हातावर आहे, पण कधी स्टॉप व्हायचं नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही कधी लॉसमध्ये जात नाही. यावर्षी सांगितलं होतं की जाऊ शकतो पण गेलो नाही. नियोजन प्लॅनिंग झालं, व्यवस्थित माल निघाला, क्रेटही भरपूर निघाले, बावीसशे तेवीसशे क्रेट निघाले, पण त्यांना सरासरी चारशे ते आठशे रुपयापर्यंत भाव मिळाला. आठशे एक आठशे एक ते दोन तीन दिवसच मिळाला, पण पाचशे ते सातशेच्या दरम्यान आम्हाला फुल म्हणजे चौदाशे पंधराशे क्रेट विकेपर्यंत भाव मिळाला. त्यामुळं दहा ते बारा लाखापर्यंत म्हणजे साडे अकरा लाखाचं जर गणित आहे म्हणजे साडे अकरामध्ये मग ते खर्च लय मोठा झालाय, जवळपास पन्नास टक्के सहा साडेसहा लाख रुपये सध्या तरी आले जवळपास कॅशमध्ये, पण अजून बी माल शेतामध्ये आहे. हा बघा एक नवीन फ्रेश माल शेतामध्ये आहे. तर तुम्ही असं प्रॉपर जर नियोजन केलं तरच शेती आपली सक्सेस आहे. मी व्हिडिओमध्ये पहिलेही बोलून दाखवलं होतं की नियोजन जर प्रॉपर असलं तर शेत शेती फेल होत नाही. आणि आताही तुम्हाला मी सिद्ध करून दाखवलं की यावर्षी Tomato आमचा लॉसमध्ये नाही गेला, एकदम मस्तपैकी प्रॉफिट आहे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट, प्रॉफिट असूनही आम्ही एकाच पिकावर डिपेंड राहिलो नाही, स्ट्रक्चर रेडी केलंय. आणि काय होतं की बुवा एकानं वाल चवळी लावला म्हणून तुम्ही वाल चवळीच लावा असं माझं म्हणणं नाही. ज्याच्यामध्ये तुम्ही मास्टर आहे ती गोष्ट तुम्ही लावा. तर जर तुम्हाला कारले जमत असेल तुम्ही कारल्यामध्ये लावा, तुम्हाला जर सोयाबीन जमत असेल तर सोयाबीन तर पेरताय, पण त्या सोयाबीनला असं बनवा की आपला उच्चांक गाठला पाहिजे. म्हणजे कोणत्याही पिकामध्ये आपलं शंभर टक्के तुम्ही द्या तरच आपलं शेती सक्सेस आहे. मित्रांनो मी पहिल्या दिवसापासून सांगत आलो, Tomato ट्युशन तर मी चालवलंच, पण बाकी गोष्टी तुम्हाला याच गोष्टीमध्ये मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलं की जर आपण प्लॅनिंग केलं, प्लॅनिंग आणि त्याला एक्झिक्यूट केलं, म्हणजे नुसतं प्लॅनिंग करून जमत नाही, त्याच्याशी व्यवस्थित गोष्टी एक्झिक्यूट करणे म्हणजे त्या गोष्टी अंमलात आणणे, ती गोष्ट त्या दिवशी झालीच पाहिजे. हे तंतोतंत तुम्हाला माझ्या रीलमधून बी कळायला असेल. प्रत्येक कामाचा मी अपडेट देण्याचा प्रयत्न केलाय, प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत नाही म्हटलं तरी साठ सत्तर टक्के गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. आता माझ्या जॉबच्या याच्यामुळं प्रत्येक गोष्टीच मला नाही करता आलं शेअर, पण व्हॉट्सअपद्वारे, मेसेजद्वारे. आता काही लोकांना असं झालंय, ते डस्टर पंपाचा विषय काढतो मी, म्हणजे आता बोलायला नाही पाहिजे ऑन स्क्रीन, की काही नास वाटायला लागले, मग आम्हाला फोन आले बुवा, पैसे टाकल्यानंतर जर तुम्ही पैसे पाठवले नाही, तुम्ही विदर्भातले लोक आहे. <laughs> अरे दादा काय तुमच्या पाच सहा दहा हजारांना आमचं काय उजळणार आहे का? पण एक सेवा म्हणून मी रील केली होती. माझा काही बिझनेस नाही आहे पंप विकायचा आणि घरी मी पंपही ठेवत नाही, फक्त मी बुकिंग करून तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करतो. तर काही लोकांना तोही शक येऊन गेला की यांना जर आपण पैसे टाकले, तुमचे पैसे तुमच्याकडेच ठेवा, तुमच्या लोकांना पंप मिळत असेल तर शंभर टक्के घ्या. माझं पहिलं मत आहे, मला फोन आल्यानंतर आम्ही ते सांगतो की दादा तुमच्या लोकांना मिळत असेल तर घ्या, अदरवाईज आम्ही तुम्हाला एक ॲज अ सर्व्हिस, आणि सर्व्हिस म्हटल्यावर शं दोन तीनशे रुपये तर मला लागणार आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये बोलतोय, मी फ्रीमध्ये नाही केलं, कारण फ्रीमध्ये केल्यानंतर उपकार केल्यासारखं होतं आणि माझ्या शेतकरी वर्गावर कोणी उपकार केला नाही पाहिजे, मला कधीच पटत नाही. म्हणून एक एक फ्लेक्झिबल फी म्हणतो आपण, त्या फी प्रमाणे आपण ती गोष्ट केली होती. आणि ज्यांचा विश्वास होता त्यांनी पंप माझ्याकडून बुकही केले, म्हणजे घरचे बाबांनी ती मदत केली त्याच्या गोष्टीमध्ये पंप बुक करायला, आणि त्यांच्या लोकेशनपर्यंत पंप पोहोचले. पण पण असो, एखादा जर व्यक्ती जीव तोडून जर तुम्हाला सांगत असेल तर त्याच्यावर तुमचा ट्रस्ट असला पाहिजे, हेच माझं म्हणणं होतं. त्याच्यानंतर मी विषय बी काढला नाही की नको म्हटलं बाबा या फंद्यामध्ये पडायला. म्हणजे ज्याचं करावं भलं तोच आपण काय म्हणतो आपल्याला फरफर ओढतो, ज्याचं करतो आपण भलं तोच आपल्या मागे जळतो किंवा तोच आपल्याला म्हणतो की नाही बाबा तोच चुकीचं आहे. असं मला त्या पंपाच्या रीलमधून एक सहा सात शेतकऱ्यांनी तसं म्हटलंय. अरे दादा तुम्ही शेतकरी, आता माझे आई बाबा भाऊ सगळे आहेत, एवढं मोठं स्ट्रक्चर आहे, इथून काय सोडून पळून जाणार आहे तुमच्या पाच सहा हजारासाठी तीनशे रुपयासाठी? पण विश्वास नावाची चीज असती, तर असं करू नका, शेतीमध्ये विश्वास बी राहिला पाहिजे. मला बोलायचं नव्हतं पण पाच सहा फोन आल्यानंतर म्हटलं आता एका पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला विषय मांडायचा, कारण ट्रस्ट नावाचा विषय खूप महत्त्वाचा असतो. एवढा जीव ओतून मी व्हिडिओ बनवले, तुमच्यासाठी माहिती देतोय, तर मग हे मला फळ नाही मिळालं पाहिजे. माझं फळ होतं तुमचे सबस्क्रायबर वाढणे, माझे व्ह्यू वाढणे, असो ठीक आहे. तर आंतरपिकाविषयी हा विषय हा व्हिडिओ तुमच्यासाठी मला देणं महत्त्वाचा होता, कारण बरेच दिवस झाले मला व्हिडिओ बनवायचा होता पण टाईम मिळाला नाही माझ्या जॉबमुळं. नवीन आता आमच्या शाळेत सतरा सुरू सत्र सुरू झाले, तिकडे आमचे कामं वाढले, पण तरी माझा प्रयत्न राहील शनिवार रविवार आल्यानंतर मी नेहमीच कॅमेरा घेऊन सज्ज सज्ज असणार आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार. सोयाबीनचे व्हिडिओ मी एक व्हिडिओ केला होता की मी पुढचे व्हिडिओ घेईन, आता आता शंभर टक्के नक्की पुढे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ घेईल. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा, ज्यांनी केलं त्यांनाही व्हिडिओ मिळेलच. आणि तुमचं काय नियोजन असेल तुम्ही मला कळवा, काही अडचणी असेल तर लिंक देतो, ग्रुप जॉईन करा व्हॉट्सअपची, तिथे चर्चा करा. जरी मी ॲक्टिव्ह नसलो तरी बाकी आमचे शेतकरी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करताय. आणि भाव वाढायचा विषय एक स्टॅबिलिटी राहणार आहे मार्केटमध्ये, डाऊन होणार नाही, अप होणार नाही. Tomato यावर्षी जो सांगितलं होतं मी पहिल्या व्हिडिओमध्ये की अति उच्चांक मिळणार नाही आणि लोएस्टही जाणार नाही, तर तसंच झालंय. अख्खा महिना एकदम हायवे नाही गेला आणि एकदम लो बी नाही गेला. तर ठीक आहे, भावाचा विषय राहिला बाजूला, टोमॅटोवर त्याच्यावर भावावर परत एक सविस्तर आपण व्हिडिओ बनवू. पण आजचं जे आंतरपीक आहे त्याच्यात तुम्ही नियोजन करा. काही शेतकऱ्यांचा लॉस झालाय अक्षरशः मला माहिती आहे, तो भरून काढण्यासाठी तुम्ही आंतरपीक पीक फेरबालट किंवा काहीतरी गोष्टी अशा करा त्याच्यातून आपल्याला परत दोन पैसे मिळाले पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर इंस्टाग्रामला पाहत असेल तर नक्की फॉलो करा. थांब तुम्ही इथेच. राम राम मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.